महाराष्ट्राची कुलस्वामिनी अर्थात तुळजाभवानी देवीच्या मंदिराचं मुख्य कलश खाली उतरवण्याची शक्यता. तुळजाभवानी मंदिरातील शिळांना तडे गेलेत आणि त्यामुळे मंदिराचा गाभारा आणि शिखराला धोका निर्माण झालाय. सध्या देवीच्या गाभाऱ्याला लोखंडी खांबांचा आधार देण्यात आलाय. मात्र राज्य पुरातत्व विभागानं मंदिराचं कळस उतरवण्याबाबत अहवाल सादर केलाय. तर केंद्रीय पुरातत्व विभागाकडून दिलेल्या अहवालामध्ये तात्पुरती डागडुजी करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. मात्र केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अहवालावर मंदिर संस्थान समाधानी नाहीये आणि यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी मंदिर संस्थाननं केली आहे.
ASIचे 3 स्वतंत्र टीम येऊन पाहणी पण केले. त्याचे अहवाल आता पुरातत्व विभागाकडे आहे. लवकरात लवकर त्याचे अहवाल शासनाला सादरीकरण होतील आणि मला वाटते की लवकर याच्या उच्चस्तरीय बैठक मुंबईमध्ये याच्या होणार आहे आणि त्याच्यामध्ये योग्य ते निर्णय घेतले जाईल.
ASIला आपण काय म्हणतोय की तात्पुरती डागडुजी तुम्ही सजेस्ट करू नका, तात्पुरतं हे केलं तर चालेल असं म्हणू नका. तुम्ही आम्हाला फायनल प्रॉपर त्याच्याबद्दलचं लॉंग टर्म सोल्युशन द्या. आज जर तुम्ही दर्शनाला गेला तर तुम्हाला एक I section दिसेल, स्टीलचं I section केलंय, आतमध्ये टेकन लावल्यासारखं केलंय. हे टेम्पररी आहे आणि माझ्या मते सुरक्षिततेच्या अनुषंगाने अयोग्य आहे. पण ASIचा फायनल रिपोर्ट या आठवड्यामध्ये मागवण्याचं मी ठरवलंय.
Zee 24 Taas.